नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, प्रत्येक वेळेला या प्रियाने काही ना काहीतरी करायचं आणि प्रत्येक वेळेला आपण ते शांतपणे बघत राहायचं. नाही सहन होत आहे माझ्याने आता. खरं सांगायचं तर त्यांचं खूपच चुकलंय, कारण त्या दोघींनी मिळून जो काही डाव आपल्यावरती टाकलाय ना तो आता आपल्याला उधळून लावायचा आहे आणि त्यासाठी आपल्याकडे एकच महत्त्वाचा पुरावा आहे, तो म्हणजे आपल्याजवळ असलेलं रेकॉर्डिंग. तेव्हा अर्जुन बोलतो, सायली तुम्हाला काय वाटतं, खरोखर ते रेकॉर्डिंग कामी येईल? तेव्हा लगेच सायली म्हणते, हो, तेच रेकॉर्डिंग आपल्याला कामी येणार, कारण रविराज सरांचा त्यांच्या मुलीवरती खूपच विश्वास, पण त्यांचीच मुलगी त्यांचा विश्वासघात करते, त्यांच्या घराला फसवण्याचं काम करतेय. हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा मात्र त्यांना खूप मोठा धक्का बसेल. आता बस झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. जे काही होईल ते लवकरात लवकर सर्वांसमोर आणायचं आहे. या प्रियामुळे मला माझ्या घरातून बाहेर पडावं लागलं, आईंना माझा त्रास झाला, माझ्या सर्व कुटुंबाला खूपच वेदना भोगाव्या लागल्या. आता मात्र या प्रियाला मी सोडणार नाही, तिला तिची लायकी मी दाखवणार म्हणजे दाखवणारच. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली खरं तर आपण मधुभाऊंच्या नकळत भेटलोय. मधुभाऊंनी तुम्हाला शपथ घातले तरी सुद्धा तुम्ही मला भेटायला आलात. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही काय बोलताय? अहो मधुभाऊंच्या किंवा आपल्या घरच्यांच्या लेखी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी सुद्धा आपल्या लेखी या लग्नाला किती महत्त्व होतं हे तुम्हाला माहिती आहे. मी हे लग्न स्वतःच्या मनापासून जपायचा प्रयत्न केलाय. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली आपण काय करायचं आता? तेव्हा सायली म्हणते, अर्जुन सर मी त्या घरात येणार, आपण दोघांनी मिळून सर्वांना ते पुरावे दाखवूया. तेव्हा अर्जुन बोलतो, मग कशाला कशाला आपण आता वेळ घालवायचा, चला लवकरात लवकर चला, आपण सगळ्यांना सगळे पुरावे दाखवूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रविराज सर सगळ्यांना म्हणत असतात, खरंच कमाल आहे सायली अर्जुनची, एवढं सगळं घडलं तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांना काहीच वाटत नाही, एकदा सुद्धा अर्जुनला आपली माफी मागावीशी वाटली नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, रवी भाऊजी तसं अजिबात नाही, काय आहे ना अर्जुन प्रत्येक वेळेला माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता, प्रत्येक वेळेला मला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण मी मात्र त्याला समजूनच घेतलं नाही. मी उगाचच जास्त प्रकरण वाढवलं असं मला वाटतंय. तेव्हा रविराज सर बोलतात, नाही कल्पना वहिनी तुमचं काहीतरी चुकतंय. अहो मुलाने जर का आपल्याला अशाच प्रॉब्लेममध्ये टाकलं तर आपण काय करायचं?
शेवटी आपल्या समोर जे आलं तेच तर आपण बघत आलो ना. आता बस झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही. आता लवकरात लवकर सगळ्या प्रकरणावरती एकदाचा तोडगा काढायचा आहे आणि तो तोडगा काढण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावंच लागेल. हे ऐकून मात्र कल्पना लगेच बोलते, हो रविराज भाऊजी हो, मला सुद्धा तुमचं बोलणं पटतंय. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, तेवढ्यात सायली मोठ्याने हाक मारते, आई. तेव्हा कल्पना मोठ्याने ओरडते, तू तू इथे का आलीस? तुला मी घराबाहेर काढलं होतं ना, आत्ताच्या आता चालती हो आणि तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा सायली कल्पनाला बोलते, आई तुम्ही मला या घरातून बाहेर काढलं, पण तुमच्या मनाचं काय? तुमच्या मनात तर मी घर बनून राहिलीये, त्या मनातून तुम्ही कशा मला बाहेर काढणार आहात त्याचं उत्तर द्या. तेव्हा कल्पना बोलते, तेच तर ना, तेच तर मला काढता येत नाहीये सायली, नाहीतर तुला मी कधीच हाकललं असतं. सायली एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस. आत्ताच्या आता तू माझ्या समोरून नाहीसी हो, नाहीतर मी तुझी अवस्था खूपच बिकट करेन. तेव्हा सायली बोलते, मारा मला, हवं तर तुडवा मला, काय करायचंय ते करा, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. तेवढ्यात प्रिया पुढे होते आणि सायलीला बोलते, लाज नाही का गं वाटत तुला? अगं किती किती चिकटपणा हा तुझा, तुला या घरातून फरफटत बाहेर काढण्यात आलं तरी सुद्धा लाजग्यासारखी या घरात शिरतेस. मला खरंच तुझी कमाल वाटते, निघ ना इथून, का मामीला त्रास करतेस? तेव्हा सायली कशाचाही विचार न करता प्रियाच्या सणसणीत कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, तू गप्प बस, मुळात तुला कुणी बोलण्याचा अधिकार दिला, मुळात तू या गोष्टींमध्ये पडूच नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तू जे केलंयस ना ते बरोबर केलं नाही. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने ओरडते, सायली तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच सायली म्हणते, प्रिया तुझी ही नाटकं बंद कर, तुझ्या या नाटकांना कोणीच भुलणार नाही. आधीच तू आमच्या आयुष्यात खूप ढवळाढवळ केलीस आणि अस्मिताई तुमच्याकडून तर ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तुम्ही अर्जुन सरांच्या बहीण आणि त्याही मोठ्या, म्हणून मी प्रत्येक वेळेला तुम्हाला मान देत गेले, प्रत्येक वेळेला तुमचा मान जपत गेले, पण तुम्ही काय केलं, तुम्ही तर माझा विश्वासघात केला, प्रत्येक वेळेला तुम्ही माझा विश्वासघात केला, पण आता मात्र नाही अस्मिताई, बस झालं, आता मात्र मला तुमचं काहीही ऐकायचं नाही. अस्मिताई स्वतःला सावरा, नाहीतर खरंच मी तुमची वाट लावेन. तेव्हा मात्र अस्मिता चांगलीच घाबरलेली असते. त्याच वेळेला रविराज सर सायलीला म्हणतात, हे बरं आहे सायली, आधी चुका स्वतः करायच्या आणि नंतर सगळं काही माझ्या मुलीवरती घालायचं.
म्हणजे माझ्या मुलीने तुमचं सत्य समोर आणलं म्हणून तुमची ही सर्व धावपळ चालली. तेव्हा सायली म्हणते, अजिबात नाही रविराज सर, तुम्ही असा विचारच करू नका. मुळात तुमच्या मुलीने सत्य समोर आणलं ना ते मुद्दामून आणलं, कारण तिला आम्हाला वेगळं झालेलं बघायचं होतं, कारण तिला अर्जुन सरांशी लग्न करायचं होतं म्हणून. पण तुमची ही मुलगी का हे सर्व करते तुम्हाला माहिती तरी आहे का? आणि ती महिपत, नागराज, साक्षी आणि प्रियाचा सगळ्यांना व्हिडिओ दाखवते. त्या व्हिडिओमध्ये प्रिया म्हणत असते, महिपत बघितलंस ना मी काय काय करू शकते ते, मी त्या सायली अर्जुनला कायमचं वेगळं केलं, कायमचं म्हणजे कायमचं. आता काही झालं तरी सायली आणि अर्जुन एकत्र येणार नाहीत. तेव्हा मात्र सगळेजण हसत असतात. त्याच वेळेला नागराज म्हणत असतो, खरंच या सर्व गोष्टींसाठी हिलाच मानलं पाहिजे, कारण या सर्व गोष्टी हिनेच घडवून आणल्या आणि याचाच मला आनंद आहे. त्यावेळेला साक्षी बोलते, कमाल आहे हा प्रिया तुझी, खरं तर तुला मानलं पाहिजे. तू त्या शेवटी अर्जुन आणि त्या सायलीला वेगळं केलंसच, शेवटी तू तुझं प्रेम मिळवलंसच, मला खरंच खूपच अभिमान वाटतो तुझा. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मला तर त्यांना वेगळं करायचंच होतं, कारण अर्जुन फक्त माझा आहे. या प्रियाला ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या ती करतेच आणि त्या मिळवल्याशिवाय ती शांत राहत नाही. तेव्हा मात्र रविराज सर पुढे होतात आणि प्रियाचं सणसणीत थोबाड फोडतात आणि प्रियाला बोलतात, कमाल आहे तन्वी तुझी, खरंच मानलं पाहिजे. अगं आपल्या घरातल्या लोकांना वेगळं करण्यासाठी तू या महिपतची हातधरणी केलीस, का असं केलंस तू? तुला असं वागून काय मिळालं? एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागलीस ना ते खूपच चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला स्वतः माफ करणार नाही. तेव्हा मात्र लगेच प्रिया बोलते, तुम्हाला काय बोलायचंय ते बोला, पण हा व्हिडिओ खोटा आहे, असे कितीतरी व्हिडिओ बनवता येतात. तेव्हा महिपत हा शब्द ऐकताच अर्जुन बोलतो, हो महिपतच्या घरचा व्हिडिओ आहे हा, महिपतचं घर दिसतंय ना सिनियर, बघ, अरे ही मुलगी तुझी दिसते तशी नाही. तेव्हा मात्र पूर्णा आजी प्रियाला बोलते, का तू अशी वागतेस तन्वी, का तू त्यांच्या संसारामध्ये लुडबुड करतेस, का तुला असं वागून काय मिळतं काय? तेव्हा लगेच तन्वी बोलते, कारण मला अर्जुन पाहिजे होता आणि मी माझ्या अर्जुनला मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा अर्जुन बोलतो, पण मला तू अजिबात आवडत नाहीस, माझं फक्त आणि फक्त प्रेम सायलीवरती आहे आणि कायम मी तिच्यावरतीच करणार, मग जग इकडचं तिकडे झालं तरी सुद्धा चालेल, पण तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला मी सुभेदारांची सून कधीच बनवणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आणि अर्जुन आता तरी सुखाने संसार करू शकतील का? कल्पना आणि पूर्णाजी त्यांना स्वीकारतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.